जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बखर कथा, कथा 211. सिद्धेश्वराच्या तलावात पाणी निर्माण केले. श्री स्वामी महाराज सोलापुरी असता त्या ठिकाणी एक सिद्धेश्वराचे देवालय असून नजीकच एक सरोवर आहे. उन्हाळा पुष्कळ झाल्यामुळे एके वर्षी त्या सरोवरात पाणी मुळीच नव्हते. त्या वर्षी लोकांना 2 कोसावरून पाणी आणावे लागत असे. जिकडे तिकडे हाहाकार उडाला. एके दिवशी समर्थांची स्वारी फिरत फिरत सिद्धेश्वराचे मंदिरात आली. लोकांनी श्रींची प्रार्थना केली, महाराज, पाण्यामुळे आमचे प्राण अगदी कासावीस झाले. पाणी पिण्यास सुद्धा मिळण्याची पंचाईत झाली. तरी श्रींनी कृपा करून आमचे प्राण वाचवावे अशी महाराजांची करुणा भाकू लागले. महाराज म्हणाले, गांडी तोंडाने पाणी प्या.
असे म्हणून सरोवराचे काठी जाऊन एक घटकापर्यंत स्वामी महाराजांनी लघवी केली. लघवी करून स्वामी महाराज वर उठतात तोच आकाशात आभाळ दिसू लागले. मेघगर्जना होऊ लागल्या. जोराचा वारा सुटला. काही वेळाने प्रचंड पाऊस सुरू झाला. जिकडे तिकडे पाणीच पाणी होऊन गेले. तेव्हापासून त्या सरोवरातील पाणी कितीही दुष्काळ असला तरी आटत नाही. कथा 212. मुकुंद नामक हिंदुस्थानी ब्राह्मण. एक मुकुंद म्हणून हिंदुस्थानी ब्राह्मण सोलापुरास राहत असे. तो रोज स्वामी महाराजांचे दर्शनास जाऊन, महाराज मला या संसारातून सोडवा अशी प्रार्थना करीत असे. एक दिवस त्याला समर्थ म्हणाले, अरे वासनारहित होऊन सर्व संग परित्याग कर, म्हणजे ताबडतोब सुखप्राप्ती होईल. असे स्वामी महाराजांचे मुखातील बोधपर शब्द ऐकून एकदम मुकुंदाची समाधी लागली. अभंग. आपणासारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. अशी स्थिती मुकुंदाची झाली. पुढे त्याने लोकांची उपाधी होऊ नये म्हणून मौन धारण केले व तो सिद्धेश्वराचे देवळात जाऊन राहिला. तो कोणाशीही याचना करीत नसे. त्याचा सिद्धेश्वर सरोवरी स्नान करण्याचा नियम असे. ते तेथील अधिकाऱ्यांस सहन न होऊन त्यांनी बुवांस अशी ताकीद दिली की जर आजपासून या ठिकाणी स्नान कराल तर शिक्षेला पात्र व्हाल. बुवांनी तर आपला नियम सोडलाच नाही. असे पाहून शिपायांनी त्यांस मार दिला. बुवांनी आपली शांत वृत्ती सोडली नाही. इतक्यात मारणाऱ्या शिपायांच्या सर्वांगास कळा येऊ लागल्या. तेव्हा शिपायांनी बुवांस खोलीत कोंडून ठेवले आणि बाहेरून कुलूप लावून घेतले व आपल्या वरिष्ठांस कळवले. दुसरे दिवशी अधिकारी येऊन पाहतात तो बुवा सरोवरात पोहत होते. हे पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. चमत्कार तेथे नमस्कार आहेच.
मग सर्व अधिकारी त्यांस शरण जाऊन क्षमा याचना करून निघून गेले. सारांश: ज्यांच्यावर श्री गुरुकृपा कवच आहे त्यास जरी प्रत्यक्ष काळ विरोध करण्यास आला तरी त्यांच्या एका केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. तेथे मनुष्य काय करणार? असो. पुढे ते मौनीबुवा या नावाने प्रसिद्ध होऊन शेवटपर्यंत सोलापुरीच राहत असत. कथा 213. यशवंत महादेव भोसेकर. यशवंत महादेव भोसेकर हे ऋग्वेदी ब्राह्मण असून अहमदनगर जिल्ह्यात नोकर होते. एके दिवशी त्यांस स्वप्नात एका संन्याशाने पूजेस शालिग्राम दिला आणि सांगितले, तुला या शालिग्रामाचे योगाने प्रपंच परमार्थ घडेल व जगात साधू पुरुष म्हणून तुझी कीर्ती गाजेल. असा आशीर्वाद देऊन ते संन्याशी गुप्त झाले. यशवंतराव जागे होऊन पाहतात तो जवळ शालिग्राम दिसला. तो हातात घेऊन ते आनंदाने नाचू लागले. ते नित्य शालिग्रामाचे पूजन करून अतिथी अभ्यागतास यथाशक्ती भोजन घालीत असत. असा बरेच दिवस क्रम चालला होता. पुढे यशवंतरावांस असा दृष्टांत झाला, अक्कलकोटी जा आणि श्री स्वामी समर्थांचे दर्शन घे. भोसेकर जागे होऊन सकाळी अक्कलकोटी येण्याची तयारी करून निघून आले. श्रींचा तपास करिता चोळप्पाचे घरी आहेत असे समजले. घरी येऊन पाहतात तो स्वप्नातील मूर्ती ती हीच अशी खात्री झाली व ते स्वामी समर्थ महाराजांस साष्टांग नमस्कार घालून हात जोडून उभे राहिले. इतक्यात महाराज म्हणाले, शालिग्राम कोठे आहे? असे वचन ऐकताच यशवंतरावांनी शालिग्राम दाखवला व श्रींची स्तुती करून ते म्हणाले, स्वामी महाराज, आपण पूर्ण दत्त अवतार आहात असे माझ्या पूर्ण अनुभवास आले. असे म्हणून ते वारंवार लोटांगणे घालू लागले. दुसरे दिवशी स्वामी महाराजांची षोडशोपचारे पूजा करून त्यांनी ब्राह्मण भोजन घातले व जाण्यास आज्ञा मागू लागले. महाराज म्हणाले, जा, तुम्ही जगात साधू होऊन सर्वांस मान्य व्हाल.
दुसरे दिवशी यशवंतराव निघून गेले. समर्थ कृपेने त्यांचा साधुत्वाचा लौकिक दिवसेंदिवस जास्त वाढू लागला. रोज शेकडो लोक दर्शनास येऊ लागले. समर्थ कृपेने त्यांस मामलतीचीही जागा मिळाली व पुढे देव मामलेदार या नावाने ते प्रसिद्ध झाले. सर्वांभूती भगवंत भाव पाहणे, निराभिमान स्थितीने वागणे इत्यादी गुण त्यांच्या ठाई पूर्णपणे वास करीत होते. ते गृहस्थाश्रमी होते. पुढे ते मामलतीचा अधिकार सोडून नाशिक क्षेत्री जाऊन समाधिस्थ झाले. अशी स्वामी महाराजांची कृपा त्यांच्यावर झाली. कथा 214. काशीच्या विद्वानांचे गर्वहरण. इचलकरंजी संस्थानातील श्रीपाद भट म्हणून एक विद्वान दशग्रंथी ब्राह्मण फिरत फिरत स्वामी महाराजांचे दर्शनाकरिता अक्कलकोटी आले. सेवेस राहिले. एक दिवस श्रीपाद भटास महाराज म्हणाले, आहो भटजी, तुम्ही 3 महिने काशीस जाऊन राहा आणि नंतर आम्हास येऊन भेटा. स्वामी महाराजांचे आज्ञेप्रमाणे ते भटजी काशीस निघून गेले. तेथे जाऊन गंगा स्नान, विश्वेश्वर दर्शन, पूजन वगैरे 3 महिनेपर्यंत केले. श्रीपाद भटजी स्वतः मोठे विद्वान वैदिक ब्राह्मण असे असल्या कारणाने ते रोज विद्वान, शास्त्री, पंडित यांचे सभेत जाऊन बसण्याचा क्रम ठेवीत असत. परंतु त्यांना तेथे कोणीही सन्मान देत नसे. आधी पंडित, त्यात काशीकर, त्याहीवर अहंकाराचा ताठा. अशा समाजात भटजींस विचारतो कोण? एके दिवशी भटजींस वाईट वाटून ते म्हणाले, नको नको ही सन्मानाची कटकट. असे म्हणून श्रीपाद भटजी विश्वेश्वर दर्शनास निघाले. तो विश्वेश्वरासमोर कटीवर हात ठेवून आमचे श्री स्वामी समर्थ श्रीपाद भटजींस दिसले. भटजींनी महाराजांस साष्टांग नमस्कार घातला. असे पाहून सर्व लोक म्हणू लागले, हे सतेज पुरुष दिसतात, तर हे कोणी अवतारी असावेत. कोणी म्हणे की आम्ही यांस हम्पी विरूपाक्षीसी पाहिले. कोणी म्हणू लागले आम्ही यांना हिमालयी पाहिले, कोणी जगन्नाथी पाहिले. अशा प्रकारे लोक जमून चर्चा करू लागले. काही छलक मंडळींनी मद्य मांसाची पात्रे भरून श्रींपुढे ठेवून त्यांना खाण्यासाठी आग्रह करू लागले. इतक्यात एक बाई अकस्मात येऊन सांगू लागली, हे पूर्ण ब्रह्म परमहंस परमात्मा विश्वेश्वर आहेत. यांचा छळ केल्यास तुमचा सर्वस्वी नाश होईल. असे सांगून मद्यमांसाचे पात्रास हस्तस्पर्श केला. तो काय चमत्कार झाला पहा. मांसाऐवजी फळे झाली व मद्याचे पाणी झाले. हे पाहून सर्व लोकांस आश्चर्य वाटले व पुन्हा श्रीपाद भटजींनी श्रींस साष्टांग नमस्कार घातला. ते म्हणाले, स्वामी महाराज, आपण अक्कलकोटाहून केव्हा आलात? यावर समर्थ म्हणाले, आमचा वास सर्वत्र आहे, परंतु तुझ्या कार्याकरिता आज आलो. आज तू विद्वान मंडळीत जाऊन वेदांचे मंत्र म्हण. स्वामी महाराजांची ही आज्ञा शिरसामंद्य मानून भटजी काशीकर वैदिकांत जाऊन बसले व वेदमंत्र म्हणताना काशीकर विद्वानांच्या श्रीपाद भटजी चुका काढू लागले. नंतर श्री समर्थ चरणांचे स्मरण करून वेदमंत्र आपण स्वतः म्हणू लागले. काशीकर विद्वान ते ऐकून चकितच झाले व श्रीपाद भटजींचा हात धरून त्यांना मोठ्या सन्मानाने आसनावर आणून बसवले व म्हणू लागले, महाराज, आजपर्यंत आपली योग्यता आम्ही न ओळखून आपला अपमान केला, याची क्षमा असावी. असे म्हणून श्रीपाद भटजींस पुष्कळ वस्त्र अलंकार अर्पण केले. नंतर श्रीपाद भटजी ब्राह्मण भोजन घालून अक्कलकोटी निघून आले. श्रींची षोडशोपचारे पूजा करून पुष्कळ स्तुती केली व प्रार्थना करू लागले. स्वामी महाराज, माझ्यासारख्या मूढाच्या मुखाने आपण वेदमंत्र बोलाविले. आपली लीला अतर्क्य आहे.
असे म्हणून श्रींस साष्टांग नमस्कार घातला व झालेली हकीकत सर्व सेवेकरी मंडळींना सांगितली. मग सर्वांनी आश्चर्य वाटून स्वामी नामाचा जय जयकार केला. कथा 215. म्हसवडकरांस निंदेचे प्रायचित्त. अक्कलकोटचे बाहेर एक रामाचे मंदिर आहे. त्यात एक हरिबाई म्हणून विधवा ब्राह्मण स्त्री श्रीरामाची उपासना करून राहत असे. ती भिक्षा मागून उदरनिर्वाह करी व दासबोधादी ग्रंथांचे श्रवण मनन करून कालक्षेप करी. त्याच ठिकाणी बाबा सबनीस वेदांत चर्चा रोज करीत असत. श्रवणास केव्हा केव्हा स्वामी महाराजही येऊन बसत. एक दिवस वारकरी काशीनाथ म्हसवडे, बाबा फडणीस वगैरे मंडळी म्हणू लागली, हे स्वामी वेडे आहेत, लोक उगीच यांच्या नादी लागले, चतुर्थ आश्रम घेऊन हे भ्रष्ट झाले आहेत. यांच्या नादाने बाबासुद्धा पोथ्या उलथ्या पालथ्या करीत बसले आहेत. इतक्यात त्यातील एका गृहस्थाचे पायास सर्प चावला. सर्वजण घाबरून गेले. मग काशीनाथ म्हसवडकर यांनी सर्वांच्या आग्रहावरून त्या गृहस्थास उचलून श्री समर्थांपुढे ठेवले. त्यास पाहून समर्थ म्हणाले, आम्ही वेडे भ्रष्ट झालो तरी तुमच्या बापाचे काय गेले? बसून भोजन मिळते म्हणून चेष्टा आठवल्या वाटतं. तुमच्यातले सर्व घोटाळे मला ठाऊक आहेत. तुमचे टिळे, माळा, सोवळे, अंतर्बाह्य सर्व काही विटाळलेले आहे. स्वामी महाराजांचे हे अंतरसाक्षीत्वाचे भाषण ऐकून म्हसवडकर व फडणीस यांना मरणप्राय दुःख होऊन त्यांनी स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घातला व ते प्रार्थना करू लागले. स्वामी महाराज, आम्ही अनंत अपराधी आहोत. अज्ञानपणे श्रींची निंदा केली, याचे प्रायश्चित्त मिळाले. असे म्हणून ते समर्थांस शरण गेले. सर्प चावलेल्या गृहस्थाकडे स्वामी महाराजांनी कृपादृष्टीने पाहताच तो खाडकन उठून बसला. पुढे म्हसवडकर, फडणीस व सर्प चावलेला गृहस्थ हे तिघेही श्री स्वामी समर्थ महाराजांचे निस्सीम भक्त बनले.
कथा 216. नारायणदासाच्या स्त्रीची प्रसूती. एक नारायणदास म्हणून गुजराती ब्राह्मण मोगलाईतील बीडपतन येथे राहत असे. एक दिवशी त्याच्या घरी तीर्थयात्रा करणारा एक ब्राह्मण फिरत फिरत आला. दोघेही सत्पुरुषांच्या गोष्टी बोलता बोलता फिरस्ता ब्राह्मण म्हणाला, मी एक सिद्धपुरुष योगेश्वर अक्कलकोटी पाहिले. त्यावर नारायणदास म्हणाला, या कलियुगात साधू संत संन्याशी पोटासाठी फिरत असतात. लोकांना चमत्कार दाखवणारे ते कशाचे अवतारिक? असे ऐकून तो ब्राह्मण म्हणाला, विनाकारण महापुरुषांची अवहेलना करू नये. असे बोलून तो ब्राह्मण निघून गेला. इतक्यात नारायणरावाची पत्नी गरोदर होती, ती प्रसूत होण्याची वेळ आली. तिच्या पोटात दुखू लागले. तिला भयंकर वेदना होऊ लागल्या, परंतु ती प्रसूत होईना. नारायणराव घाबरून गेला. काही धंदा सुचेना व म्हणू लागला की आता या ब्राह्मणाजवळ अक्कलकोट स्वामींची मी निंदा केली, त्यामुळे असे झाले नसेल ना? असे म्हणून त्याने श्रींची दीनवाणीने अपराधांची क्षमा मागून, देवा, आता या संकटापासून सोडवा, मी आपणास शरण आलो आहे, माझ्या दिनाचा अवहेर करू नका, अशी प्रार्थना करून साष्टांग नमस्कार घातला. इतक्यात कारुण्यनिधी स्वामी महाराज यतिवेश धारण करून नारायणरावाचे घरी आले व म्हणाले, अरे, त्या ब्राह्मणाजवळ आमची निंदा केलीस का? असे ऐकताच नारायणदासाने स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घातला आणि तो अशी प्रार्थना करू लागला, स्वामी महाराज, माझ्या अपराधांची क्षमा करा. अज्ञानपणे माझ्याकडून चूक झाली. कृपा करा आणि प्रसूती वेदनेने स्त्रीस मरणांत वेदना होत आहेत, यास कृपा करून उपाय सांगा. मग समर्थ म्हणाले, गरज असल्यास अक्कलकोटी जाऊन रुद्राभिषेक कर व 1000 रुपये खर्च करून ब्राह्मण भोजन घाल.
यावर नारायणदास म्हणाला, महाराज, आज अस्तमानपर्यंत जर प्रसूत झाली तर महाराज आपण सांगितल्याप्रमाणे मी करीन. ब्राह्मण इतके म्हणत आहे इतक्यात समर्थ एकदम दिसेनासे झाले. ते पाहून सर्वांस आश्चर्य वाटले. नंतर ब्राह्मण स्त्री श्री कृपेने सूर्यास्ताचे आतच प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. नारायणदासास आनंद झाला. पुढे मुलगा 5 महिन्यांचा झाला तरी स्वामी महाराजांच्या दर्शनाची व नवस फेडण्याची आठवण त्याला होईना. एक दिवस त्या ब्राह्मणाची स्त्री म्हणाली, अक्कलकोटी जायचे आहे ना? हे ऐकताच नारायणदास बायकोस शिव्या देऊन वेड्यासारखा झाला. वस्त्रे फाडणे, उकिरड्यावर लोळणे, शिव्या देणे असे त्याचे खेळ चालत असत. पुढे त्यास त्याच्या आईने व बायकोने अक्कलकोटी आणले. त्यावेळी स्वामी महाराज विरूपाक्ष मोदी यांचे वाड्यात होते. त्यास बायकोने स्वामी महाराजांचे पुढे आणून उभा केला. इतक्यात स्वामी महाराज म्हणाले, काय रे, माजलास का? आणखी पाहिजे? असे सांगून समर्थ उठून गेले. नंतर ती सर्वजण 4 महिने स्वामी महाराजांचे सेवेस राहिली आणि यथाशक्ती सेवा करू लागली. 4 महिन्यांनंतर नारायणदास बरा होऊन त्याने रुद्राभिषेक व ब्राह्मण भोजन घालून 1000 रुपये खर्च केले व स्वामी समर्थ महाराजांची आज्ञा घेऊन तो आपल्या गावी गेला. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.